ओ अर्पिता ताय, काय करायला लागला आज नेमकं?
काय? अहो, पवनचे पप्पा काय बसून बसून कंटाळा आलाय ना.
म्हणून पाऊस आलाय म्हणून पावसाची वाट बघत बसला होय आता. काय राव, पावसाचं काम ती करायला लागला पण तुमचं काम तुम्ही करून साधी कपडे वाळायला घातलेली ती पण काढली नाही ती काय ना.
अहो काढावं लागते तुम्हाला काय बिनकामी निका जा तर दोन काढून या पटशी उठा.
मला नाही बाबा जायला येत आता पाऊस आलाय.
उगा पावसाळा माग
मी तुला तर माहिती आहे पावसात कसलंच भिजत नाही. मी पावसात भिजले की माझ्या डोक्याची, अगं डोक्याची केस वली होते ती.
काय कोंबार उगून येते का अंगावर? होय.
हा दुसरं काय तर डोक्याची केस ओली झाल्या मग डोकं ओलं होतंय. कधी तुला कळाय सांग बरं अर्पिता. आणि डोकं ओलं झालं की पुन्हा मग डोकं दुखतंय, डोक्याची केस दुखते ती ती कुणाला सांगायचं? तुला सांगितलं तर तू ऐकत नाही, पुन्हा डोकं दाब म्हणलं तर तू डोकं दाबत नाही माझं, मग कसं करायचं सांग बरं आता.
ग बसा.
का?
माझं काय काम करायचं म्हणलं का लगेच तुमचं डोकं दुखतंय.
अगं असं कसं बोलते अर्पिता?
आणि लोकांचं काम करा डोकं काय आहे? काहीच दुखत नाही तुमचं.
अगं तसं नाही अर्पिता, तू काय तर बोलत जाऊ नको बरोबर. सांगित.
काय नाही बोलत मी. उठा पडदेशी कपडे काढून आणा, ना तर मी तुम्हाला कुणालाच काय देऊ देणार नाही.